ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता साक्षी ही काही कामानिमित्त बाहेर गेलेली असते, तेव्हा आता चैतन्याला असं वाटते की आपण आता साक्षी बाहेर गेलेली आहे तर आता आपल्याला आता साक्षीविरुद्ध पुरावे शोधावे लागेल आणि आता साक्षी बाहेर गेलेली आहे तर हा चांगला आता आपल्याजवळ चान्स आहे साक्षीविरुद्ध पुरावे शोधण्याचा. म्हणून तो आता सायलीने अर्जुनला फोन लावतो आणि आता तो त्यांनासुद्धा आपल्या घरी साक्षीविरुद्ध पुरावे गोळा करण्यासाठी बोलावून घेतो. आता अर्जुन आणि सायलीसुद्धा आता चैतन्यकडे आता इकडे आलेले असतात. आता साक्षी ही बाहेर गेलेली असते तेव्हा आता चैतन्य, सायली आणि अर्जुन हे तिघही जण चांगले पुरावे साक्षीविरुद्ध गोळा करण्यासाठी लागतात. आता तिघही जण इकडे तिकडे साक्षीविरुद्ध पुरावे गोळा करायला लागतात आणि आता सगळेजण आपल्या आपल्या पुरावे गोळा करण्यामध्ये इक इकडे इतके मग्न झालेले असतात की त्यांना काहीच कळत नाही आणि ते काहीही कुठेही लक्ष न देता ते सारखे पुरावे गोळा करत असतात. आता इकडे आता साक्षीसुद्धा बाहेर गेलेली असते, पण आता साक्षी ही आता माहिती नसते की लवकर येणार आहे म्हणून. आणि आता साक्षी ही आता जेव्हा हे लोक पुरावे गोळा करत असतात तेव्हा साक्षी ही लवकरच घरी आलेली असते आणि आता साक्षी ही चा चार ते पाच तासासाठी बाहेर गेलेली असते, पण साक्षी एवढ्या वेळ बाहेर राहत नाही आणि ती लवकरच येऊन जाते. आता इकडे अर्जुन, सायली आणि चैतन्य सारखे पुरावे गोळा करीत असतात आणि ते एकमेकांमध्ये इतके मग्न झालेले असतात का साक्षी ही बाहेर आलेली आहे हे त्यांना कळतच नाही. आता साक्षीसुद्धा आता आलेली असते आणि ती दरवाजाजवळ असते तेव्हा आता सायली, अर्जुन आणि चैतन्य हे एकमेकांजवळ येऊन पुरावे गोळा करीत असतात. तेव्हा आता इकडे आता दोघंही जणं आता सर्वजणं पुरावे गोळा करीत असतात तेव्हा आता आता कोणाचंही लक्ष साक्षीकडे नसते आणि साक्षीकडे कोणाचंही लक्ष नसताना आता साक्षी आतमध्ये येऊन जाते. तेव्हा आता साक्षी आतमध्ये आल्याच्यानंतर आता तिघंही जणं तिला सर्व काही शोधताना दिसतात आणि तिघंही जणं तिला आपल्या घरामध्ये दिसतात. तेव्हा आता मित्रांनो आता साक्षीला तर खूपच मोठा धक्का लागतो आणि ती पूर्णपणे आता तिला हा पूर्ण तिचा डाऊट क्लिअर होऊन जाते आणि तिला पहिलेच चैतन्यावर संशय होता आणि त्या कारणानेच ती जे जेव्हा ती चार पाच तासासाठी बाहेर गेलेली होती आणि चैतन्यावर संशय असताना ती लवकरच घरी आलेली असते. आता तिचा संशय हा चांगलाच क्लिअर झालेला असतो आणि ती म्हणते की नक्कीच सायली आणि अर्जुन हे माझ्या घरी माझ्या विरुद्ध पुरावे गोळा करण्यासाठी चाललेले आहे म्हणून. तेव्हा आता इकडे चैतन्यालासुद्धा असं वाटत असते की साक्षीविरुद्ध जर आपल्याला पुरावे मिळतील तर हिच्याविरुद्ध आपल्याला चांगलीच आपण हिला जेलमध्ये टाकू शकतो आणि आपण हिच्यावर चांगलीच केस ठोकू शकतो. या या निश्चयानेच आता चैतन्याने सुद्धा आता साक्षी सा अर्जुन आणि साय सायलीला आपल्या घरी बोलवून घेतलेले असते. पण चैतन्याला सुद्धा माहिती नसते की साक्षी ही जी बाहेर गेलेली आहे ती लवकर लवकर घरी येणार म्हणून. आता हे चैतन्याला काहीच माहीत नसते. जेव्हा आता चैतन्याला साक्षी आपल्यासमोर उभी दिसते तेव्हा चैतन्याला सुद्धा खूपच धक्का लागून जातो आणि चैतन्यसुद्धा म्हणते की साक्षी इतक्या उशिरा गेली होती आणि ती लवकरच कशी येऊन गेली म्हणून. आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होईल, आता साक्षी ही लवकर घरी आलेली आहे, पुढे या मालिकेमध्ये पुढे नक्की काय घडतं हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.